तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे तळेरे वाघाचीवाडी इकडे. तर तिकडे आज प्रवेशद्वाराचं उद्घाटन आहे. तर दिलीपभाई तळेकर यांच्या हस्ते त्या उद्घाटन आहे. चला तर आता आपण जाऊया. तर आता आम्ही चाललो वाघाच्या वाडीत आणि आता इकडे आता उद्घाटन तयारी करत होत, जवळजवळ झाली. प्रमुख पाहुणे पण येले कार्यक्रमाचे.
आज या ठिकाणी मुंबई गोवा हायवे आणि वाघाचीवाडी फाटा या फाट्यावरती भव्य असं प्रवेशद्वार या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. सर्वांच्या सहकार्यातून हे प्रवेशद्वार उभं आहे आणि या कार्यक्रमासाठी, उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय तरळेगावचे सरपंच, आमचे प्रथम नागरिक सन्माननीय हनुमंतजी तळेकर, तरळेगावच्या उपसरपंच सौ रिया चव्हाण मॅडम, त्याचप्रमाणे माजी सभापती कणकवली दिलीपभाई तळेकर आणि सध्याचे कणकवली तालुका अध्यक्ष भाजप ग्रामीण हे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. खरं तर त्यांच्याच सहकार्यामुळे हे आज काम झालेलं आहे. सर्वांच्या सहकार्यातून याच्यामध्ये कुठलाही राजकीय निधी नाही आहे, आमदाराचा नाही, खासदाराचा नाही. तुमच्या सहकार्यामुळे आज हे काम झालंय आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल वाडीतील ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही तुमचं सहर्ष स्वागत करतोय आणि उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी विनंती करतोय. धन्यवाद. सरपंचांनी तुम्ही दोघांनी करा. काय नाही, एकदम गाराणा करा सगळ्यांका. ज्यावेळी भूमिपूजन केलं तेव्हा तुमका नारळ ठेवले होते, अगदी व्यवस्थितपणे काम करून पूर्ण केलं घेतला, त्याबद्दल हे नारळ फोडा. एवढा तुम्ही बोला, काय बोला बाई.
बाबा देवा सिद्धेश्वरा महाराजा, गांगेश्वर महाराजा, देवा, चिखलदार, सर्व आजूबाजूच्या देवतांना याप्रमाणे भूमिपूजनाच्या वेळी गाराणं केला, त्याप्रमाणे आता गेट पूर्ण झाले आणि या गेटचं खूप चांगलं काम सगळ्यांच्या सहकार्यातनं सगळ्यांच्या एकजुटीने झालेलं आहे. असेच या वाडीतील सर्व कामं तुम्ही या सर्वांना एकत्र करून सर्वांच्या हातभार लावून करून घ्या, अशा प्रकारचे सर्व देवतांना गाराणं करतो. आणि ह्या गेटचं काम ज्यांनी ज्यांनी झालं त्यांना पण या निमित्ताने त्यांच्या सर्वांचे आभार मानतो आणि आपण सर्व देवतांनी ते पूर्णत्वास नेणार सर्व सर्व देवतांना गारणं करतो.
थांबा थांबा, भाई भाई एक फोडा तुम्ही आता. नाही नाही, भाई एक फोडा,
अगरबत्ती ते हे लाव ना, हे लाव अगरबत्ती.
हे फोटो काढ.
नागेश्वर महाराज की जय, गौरादेवी माते की जय, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
रवींद्र जगताप अमर रहे.
जय सियाराम,
जय सियाराम.
जय विराट.
थांब थांब रे, थांब.
फोटो काढ.
अरे थांबा थांबा, कापून दे ना, फीत कापून दे.
फीत कापल्यावर फीत कापल्यावर
हा, बोला ना.
नाही.
हा. सकाळी सकाळी.
ते असे लावून आता फोटो मारू का परत?
आता इकडनं ये, इकडनं
चला आता इकडे.
कॅप्चर मध्ये वाघाची.
तर अशा प्रकारे उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झालो. तो तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघू भेटतील. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय.